नमस्ते. सुंदर अशा दिवसाच्या खूप खूप सुंदर अशा शुभेच्छा. मी हेमा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे श्रावणी सोमवारचा दुसरा सोमवार. तर मी सगळ्या देवांची पूजा केली, शंकराचा अभिषेक केला देवघरामध्ये आणि त्याच्यानंतर हे झाड आहे, कुठल्याही झाडामध्ये फक्त तुळस सोडून त्याच्यामध्ये अशी मातीची पिंड तयार करायची आहे आणि तिच्यावर असा दुधाने आणि पाण्याने अभिषेक करायचा आणि त्याची जशी आपण देवघरातल्या शिवलिंगाची पूजा करतो ना, तशीच ह्याची पूजा करायची आहे. हे प्रदीप मिश्र जे आहे ना, त्यांनी सांगितलं होतं. तर गेल्या वर्षी पण मी अधिक महिन्यात आणि श्रावण महिन्यात केलं होतं. आता ह्या गेल्या सोमवारी पण केलं आहे आणि ह्या सोमवारी पण आता ही पूजा मी करते आहे. तर अशी छान अशी पूजा करून घेतली. आता पूजा करून झाल्यानंतर 5 मिनिटांनी ते शिवलिंग पुन्हा पाण्यामध्येच तिथेच असं विसर्जन करायचं आहे. मी दाखवते त्याप्रमाणे असं विसर्जन करायचं आहे. खूप मनाला समाधान मिळतं, खूप छान वाटतं, वातावरण खूप छान असं होतं. तर बघा, तुम्हाला पण जमलं तर करा. मग त्याच्यानंतर मी आणि माझे मिस्टर आम्ही आमच्या इकडे गावामध्ये शिवमंदिर आहे, त्या शिवमंदिरात गेलो. तिथेही छान अशी आम्ही पूजा केली आणि त्याच्यानंतर त्या शिवमंदिराच्या बाजूलाच धरण आहे आणि त्या धरणाचं पाणी जेव्हा ते धरण पूर्ण भरतं तेव्हा त्याचं हे पाणी हे बघा असं खूप छान असं वाहतं. अगदी एवढं दुधाचं असं वाटतं की दुधाची गंगाच इथून वाहते आहे ना, असाच अगदी भास होतो. आणि आम्ही मंदिरात आलो की इथे बराच वेळ थांबतो. पण गेल्या वर्षी ना तिथे जाता येत होतं, पण एक दोन ॲक्सिडेंट झाले, त्यामुळे त्या लोकांनी ना तिथे भिंत घातली आहे आणि त्यामुळे आता तिथे एवढं जायला जमत नाही आणि शनिवार रविवारी तर पोलीस पहारा पण असतो. पण मी गेल्या वर्षीचे फोटो तुम्हाला शेअर करते आहे, तर ते पण तुम्ही बघा. एवढं सुंदर असं ना हे बघा, हे आम्ही गेल्या वर्षी मी, माझे मिस्टर, माझा भाचा आणि त्याची मिसेस असे आम्ही तिथे गेलो होतो. तर तेही गेल्या वर्षीचे फोटो आहेत. तर किती सुंदर छान वाटतं आहे नाही का बघायला, एकदम भारीच वाटतं आहे. हा अख्खा राजगिरा आहे, तर तो फुलवून त्याचे मी लाडू करणार आहेत, तर तुम्हाला दाखवते. तर काय करायचं, कढई गॅसवरती ठेवायची. जर छोटी कढई असेल ना तर त्या शेगडीच्या खाली कागद पसरवून ठेवायचा आणि माझी ही मोठी कढई आहे, तर मी कढई गॅसवरती ठेवली. त्याच्यामध्ये एक चमचा अख्खा राजगिरा टाकला आणि कढई तापलेली हवी आणि गॅस मोठा हवा आणि मग कॉटनच्या कपड्याने असं दाबून दाबून त्याच्या ह्या अशा लाह्या फुलवायच्या असतात. हे बघा, अशा मस्तपैकी छान मी सगळ्या लाह्या फुलवून घेतल्या. नंतर त्या चाळणीने चाळून घेतल्यात, स्वच्छ करून घेतले आहेत आणि आता आपण त्याचे लाडू करून घेऊया. तर त्याच्यासाठी मी कढई तापत ठेवली. त्या कढईमध्ये मी म्हणजे 100 ग्रॅम लाह्या होत्या, त्याच्यात 200 ग्रॅम मी गूळ घातला, त्याच्यात 2 चमचे पाणी टाकलं आणि आता त्याचा मी पाक करायला ठेवला आहे. तर पाक आपल्याला हा बघा असा तो थोडा हे झाला वितळलं गूळ की टाकून बघायचा आहे आणि त्याचा जसा गोल असा गोळा तयार झाला आणि तो पाण्यामध्ये वाजायला लागला की समजायचा पाक झाला आहे. आणि मग मी त्याच्यामध्ये ह्या सगळ्या लाह्या घालून घेतल्या आहेत आणि त्या सगळ्या घालून घेते. परत थोड्याशा ठेवल्या होत्या त्या पण त्याच्यामध्ये टाकल्या आहेत आणि छान अशा ते सगळीकडे त्याला गूळ लागला आहे. तर आता त्याचे मी लाडू वळून घेते. तर तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर हे बघा, तर काय झालं, माझा फोन आहे ना तो खालीच पडला, त्याच्यामुळे तो हातात पकडूनच मी करते आहे, वळते आहे. पण ते सारण खूप गरम आहे ना, त्याच्यामुळे ते होत नाही. तर आता मी फोन बाजूला ठेवून दोन्ही हाताने सगळे लाडू वळून घेते. हे बघ, अशा प्रकारे मी हे सगळे लाडू वळून घेतले आहेत. आता उपवासाचा महिना आहे ना, म्हणून म्हटलं करू हे लाडू. तर तुम्हाला कसे वाटले लाडू? Thank you.